नमस्कार, SP रेसिपीमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण झणझणीत असं उपलब्ध साहित्यामध्ये अगदी परफेक्ट असा एक थेंबही पाण्याचा वापर न करता परफेक्ट पद्धतीने सुकं चिकन कसं बनवायचं आहे ते पाहणार आहोत. लगेचच सुरुवात करूया. तर इथे अर्धा किलो चिकन स्वच्छ असं मिठाच्या पाण्याने 2 ते 3 वेळा मी धुवून घेतलंय. आता ह्या चिकनमध्ये आपण पाव चमचा हळद घालणार आहोत. हळद थोडीशी जास्तच घालायची आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, चांगलं हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पाहू शकता चांगलंसं प्रत्येक पीसला हळद आणि मीठ मी चांगलं चोळून मिक्स करून घेतलंय. आता एक अर्धा तासासाठी आपल्याला हे रेस्टसाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत लागणारा मसाला बनवून घेऊया. तर कढईमध्ये 1 चमचा तीळ, 1 चमचा धणा, अर्धा चमचा जिरा घालून अगदी मंद आचेवरती खमंग वास येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खूप जास्त सुद्धा आपल्याला परतायचं नाही, नाहीतर भाजीचा चव बदलू शकतं. मस्त असं वास सुटायला लागलं की हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने हे मी भाजून घेतलंय. आता त्याच कढईमध्ये अर्धी वाटी कापलेलं खोबरं घालून अगदी थोडंसं तेल घालायचं, म्हणजे चांगला खोबरा भाजला जातो. आता हे सुद्धा मीडियम ते मंद आचेवरती एकदम खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी मस्त असं हा भाजून घेतलाय. आता भाजलेला खोबरा देखील आपण हे काढून घेऊया. आता परत त्याच कढईमध्ये एक मोठा उभ्या पद्धतीने चिरलेला कांदा, 10-12 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचं तुकडं बारीक कापून घालून ते सुद्धा थोडंसं मऊ होईपर्यंत सुरुवातीला परतून घेतलं. कांदा हलकासा मऊ झाला की ह्यामध्ये रफली चिरलेला एक टोमॅटो घालून घेतलं. मुठभर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता हे आपल्याला एक मिनिटभर चांगलं असं मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता टोमॅटो, कांदा, कोथिंबीर सगळे तेलामध्ये मी चांगलं असं भाजून घेतले. खूप जास्त देखील भाजलेलं नाही. आता भाजलेले सगळे पदार्थ मी काढून घेतलं. आता सगळे भाजलेले पदार्थ पूर्ण थंड होतंय तोपर्यंत आपण इकडे पुढची तयारी करून घेऊया. तर त्याच कढईमध्ये 1 चमचा तेल आणि सारख्याच चमच्याने 1 चमचा तूप घेतलेला आहे. तुम्ही फक्त तेलामध्ये सुद्धा बनवू शकता. आता तेल आणि तूप हलकसं गरम झालं की ह्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे. तमालपत्र, दालचिनी, जिरा, लवंग, काळी मिरी आणि 2 वेलची मी फोडून घालून घेतलं. आता तेलामध्ये आपल्याला हलकसं हे गरम करून घ्यायचं आहे. थोडेसे मसाले गरम झाले की ह्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचं. नंतर एक मुठभर कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घालून घ्यायची आहे. आता एक मिनिटभर मी हे कोथिंबीर, कांदा आणि सगळे पदार्थ तेलामध्ये चांगलं मिनिटभर परतून घेतलं. आता यामध्ये हळद आणि मीठ लावलेलं चिकन घालून चांगलं असं मसाल्यामध्ये हे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मसाला चिकन एकजीव झाल्यानंतर ह्याला झाकण लावायचं आहे. घट्ट बंद असणारं झाकण लावायचं किंवा ताट देखील तुम्ही ठेवू शकता. आता झाकण लावलं की एक अर्धा ग्लास आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. चिकनमध्ये अजिबात पाणी घालायचं नाही, झाकणवरती आपल्याला पाणी घालायचं आहे. आता चिकन शिजतंय तोपर्यंत आपण संपूर्ण भाजलेला मसाला वाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण धणे, खोबरे, तीळ भाजलेलं घालून घेतलं मिक्सरच्या भांड्यात. नंतर भाजलेलं कांदा, टोमॅटो सुद्धा घालून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सेपरेट देखील वाटू शकता. मसाला वाटताना अगदी गरज पडल्यास एक चमचाभर पाणी घालून हा मसाला वाटून घ्यायचा आहे.
आणि इथे पाहू शकता अगदी मस्त असं थोडंसं जाडसर असा हा मसाला वाटून घेतलाय. खूप जास्त जाड वाटलेलं किंवा खूप जास्त एकदम बारीकसुद्धा वाटलेलं नाही, अगदी परफेक्ट असाच मसाला आपल्याला वाटायचा आहे. मसाला तयार आहे. आता चिकन शिजलंय का पाहूया. झाकणवरचं पाणी अगदी थोडंसं आटलेलं आहे, पाहू शकता. आणि वा, अगदी परफेक्ट असा हा चिकन शिजून तयार आहे. पाहू शकता एक थेंबसुद्धा आपण पाणी घातलेलं नाही, तरी देखील ह्यामध्ये चिकनचं पाणी सुटलेलं आहे. पाहू शकता मीठ लावल्यामुळे ह्या चिकनला अगदी मस्त असं पाणी सुटतंय. पाहू शकता जवळपास अर्धा लिटर तरी ह्या अर्धा किलो चिकनमध्ये हा पाणी आहे. आणि हा जो सूप आहे तो तुम्ही मुलांना सुद्धा प्यायला देऊ शकता. अगदी मस्त असं पौष्टिक, हेल्दी, चविष्ट असा हा सूप लहान मुले आवडीने पितील. चिकन सुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी पूर्ण घिचका सुद्धा झालेला नाही, अगदी परफेक्ट शिजला आहे. आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये मी शिजलेलं चिकन काढून घेतलं. आता परत मी त्याच कढईमध्ये एक चमचा भरून तेल घालून घेतलं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कढई धुवून घेऊ शकता. आता तेल हलकंसं गरम झालं की ह्यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे. हळद जास्त घालायची नाही, कारण आपण चिकनला सुरुवातीला हळद घातलेलंच आहे. आणि तेलामध्येच अगदी चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे, म्हणजे भाजीला कट अगदी मस्त असं उतरतं. आता जोही साठवणीमधला मसाला असेल ते तुम्ही इथं वापरू शकता. 2 चमचा मी सोलापुरी मसाला तिखट घातलेला आहे. आता हलकंसं फेस येईपर्यंत आपल्याला हा तिखट तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. ह्याच्यापेक्षा जास्त परतायचं नाही, नाहीतर कलर बदलू शकतं आणि चवही बदलू शकतं. आता हलकंसं फेस यायला लागलं की ह्यामध्ये आपण वाटलेलं ओला मसाला घालून घेणार आहोत. जो आपण खोबरा, कांदा, टोमॅटो, लसूण वाटून घेतलं होतं ते घालून चांगलं मिक्स करून झाकण लावून 1 मिनिटभर हे असंच सोडून दिलं आणि पाहू शकता अगदी मस्त असा हा मसाला भाजलेला आहे. कढईला मसाला अजिबात चिटकत नाहीये. पाहू शकता मस्त असा गोळा तयार होतोय मसाल्याचा, तर समजायचं मसाला चांगला असा भाजला गेलाय. सुरुवातीला भाजून घेतल्यामुळे जास्त वेळ सुद्धा लागणार नाही भाजायला. आता मसाला चांगला भाजला की ह्यामध्ये आपण शिजवून घेतलेलं पाण्यासकट चिकन घालून घेतलं. आता इथंही आपल्याला एक थेंबही पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जेवढं पाणी आहे तेवढ्यामध्येच आपल्याला हे चांगलं मिक्स करून झाकून फक्त 2 मिनिटे आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि 2 मिनिटानंतर पाहू शकता अगदी मस्त असं कट उतरलेलं आहे. भाजी अगदी मस्त अशी शिजून तयार आहे. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घाला आणि अगदी झणझणीत एकदम टेस्टी असं परफेक्ट असा पहिल्यांदा जरी तुम्ही बनवायला घेतला तरी देखील अजिबात बिघडणार नाही असा हा झणझणीत एक थेंबही पाण्याचा वापर न करता अंगच्या पाण्यामध्ये शिजलेला हा चिकन तयार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया पुढच्या एका छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.